विविध जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन आणि सामाजिक सलोख्यात गेल्या 7 वर्षापासून सातपूर शहरात शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने एकच शिवजयंती महोत्सव साजरा करण्यात येत असतो. यंदाही सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन जाणता राजा मैदान, अशोकनगर येथे करण्यात आले आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख यांच्या हस्ते फीत कापून शिवजन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, विलास शिंदे तसेच शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमा पूजन करत पुष्पहार अर्पण करण्यात आला. सातपूरला शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार असल्याची माहिती यावेळी आमदार सीमा हिरे आणि दिनकर पाटील यांनी दिली.
अनिलजी गडाख, त्याचबरोबर उपाध्यक्ष फरीदा इथे पार पडली आणि सर्व शिवजन्मोत्सवाची तयारी या दृष्टीने एक आढावा मीटिंग तिथे झालेली होती. त्यानंतर आज इथे हे उद्घाटन संपन्न होत आहे. आपल्या या नाशिकमध्ये आदर्शवत ठरावी किंवा एक उदाहरण व्हावं अशी ही शिवजयंती आपण दरवर्षी साजरी करत असतो. जवळपास 2018 पासून आपण हा जन्मोत्सव खूप आनंदाने सर्वजण एकत्र येऊन साजरा करतो. त्याच्यात मग कोणत्याही पक्षाचे असतील, कोणत्याही धर्माचे असतील, कुठलंही बंधन न ठेवता सर्व एकोपा आपल्याला या निमित्ताने इथे दिसून येतो. त्याचबरोबर शिवजन्मोत्सवावर एक महानाट्य दरवर्षी वेगवेगळे इथे प्रयोग आपण सादर करत असतो आणि या नाशिकमधील जनतेला एक वेगळीच आनंदाची अनुभूती या निमित्ताने दिसत असते. खरं तर नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा होतो, परंतु सातपूरमध्ये जो होतो तो कुठेच होत नाही असं माझ्या पाहण्यात आलेलं आहे. कारण आम्ही अनेक ठिकाणी ज्या ज्या वेळेला या उत्सवासाठी जात असतो त्यावेळेला बघतो की सर्वजण एकत्र येऊन एक होणारी हे अतिशय सुंदर असं आपण इथे सादरीकरण करत असतो आणि आयोजन करत असतो. त्याचबरोबर इथे जे सर्व समितीतले सदस्य असतात ते सगळेजण एकत्र येतात आणि खूप मेहनतीने अगदी झटून ते काम करतात आणि हा उत्सव यशस्वी करतात. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते. यावर्षी सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम इथे आपण ठेवलेले आहेत. मग कीर्तन असेल, पोवाडे असतील, सर्व इथे वातावरण निर्मिती.
पासून शिवजन्म उत्सव समिती सुरू झाली आणि अतिशय वेगानं दरवर्षी बदल करत सगळे जाती धर्माची माणसं यामध्ये भाग घेतात, सर्व पक्षीय नेते भाग घेतात.
फक्त अध्यक्ष उपाध्यक्ष होईपर्यंत थोडेसे वाद असतात, परंतु एकदा अध्यक्ष उपाध्यक्ष कार्याध्यक्ष समिती निवडल्यानंतर मी एक बघितलं की सर्वजण एकत्र येऊन काम करतात. असंच काम आपल्याला आता सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचं नंतर परत आपण महाराष्ट्रात कुठेच नाही असं भीमजन्म उत्सव सुद्धा आपण सर्व जाती धर्माची माणसं काम करत असतो आणि याच्यातून एक निश्चितपणे फायदा होतो की जाती जातीमध्ये तेढ निर्माण न होता सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येऊन ही कार्यकर्ते खूप चांगलं काम करतायत. एक बघितलं का सर्व पक्षाचे कार्यकर्ते या समितीमध्ये आणि भीमजन्म उत्सव समितीमध्ये, परंतु दोन्ही जयंत्या आणि त्यानंतर गुरु शिष्याची सुद्धा जयंती याच ग्राउंडवर चांगली साजरी केली जाते, त्याच्यात सगळेजण भाग घेतात. हा एक चांगला सलोखा निर्माण करण्याचं काम सातपूर परिसरामध्ये होताना दिसतं. मी एक बघितलं का कोणताही कार्यकर्ता वाद विवाद न करता याच्यामध्ये भाग घेत असतो. सगळ्यांना विनंती आहे की शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांनी सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे, त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. ही सुद्धा शिवजन्म उत्सव हा अतिशय चांगला आगळा वेगळा या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. सगळ्यांनी सहभाग घ्या.
शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2024 चे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा सलीमा शेख, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव किरण डोखे, खजिनदार मुन्ना तुपे आदींसह माजी सभागृह नेते दिनकर पाटील, आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक विलास शिंदे, नंदू शेठ जाधव, करण गायकर, निवृत्ती इंगोले, बाळा निगळ, माजी शिवजन्म अध्यक्ष सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, गंगाराम सावळे यांच्यासह दीपक वाघचौरे, देवा जाधव, जीवन रायते, रवी देवरे, समाधान देवरे, भारत भालेराव, स्वप्नील बोडके, भारत निगळ, संदीप तांबे, जुनेद शेख, स्वप्नील पाटील, नरेश सोनवणे तसेच महिला कांताबाई, निलेश शेवरे, वृषाली सोनवणे, अलका गायकवाड आदींसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.